Alia Bhatt आता चर्चेत असते, पण तुम्हाला माहिती आहे का आलिया भट्टच्या आयुष्यात नक्की काय झालं होतं? तिच्या आईची कहाणी तुम्हाला माहिती आहे का? आज आपल्याला जरी ते करोडपती दिसत असले तरी त्यामागे तिच्या आईची खरी कहाणी आहे. सोनी राजदान ही आलियाची आई आहे. ती सांगते की मी जेव्हा लग्न करून आले तेव्हा माझ्या घरी भरपूर पैसा नव्हता. माझं दुसरं लग्न महेश भट यांच्याशी झालं होतं, त्यामुळे आम्ही एका वन बी एच के फ्लॅटमध्ये राहत होतो. मला दोन मुली झाल्या, आलिया आणि शाहीन. आलिया आणि शाहीन लहान असताना सुद्धा मला एकटीला त्यांची परवरिश करायला लागायची. त्याचं कारण असायचं की महेश भट हे कामानिमित्त बाहेर असायचे, त्यामुळे ते बिझी राहायचे. मग या दोघींचा सांभाळ करत असताना माझं पूर्ण दिवस निघून जायचा. एक किस्सा तिने असा सांगितला आहे की महेश भट त्यावेळी एकाच वेळी तीन चित्रपटाच्या शूटिंगमध्ये व्यस्त होते आणि तेव्हा शाहीन ही फक्त तीन आठवड्याचं बाळ होती आणि तरीसुद्धा महेश भट यांना शूटला जाणं गरजेचं होतं. तेव्हा शाहीन खूप रडायला लागली होती. सोनी राजदान यांना कळत नव्हतं की नक्की काय करायचं. त्या सांगतात की वन बेडरूम फ्लॅट होता आणि त्यामध्येच आम्ही तिघीजणी राहायचो. महेश भट हे येऊन जाऊन असायचे. त्यावेळी आमच्याकडे जास्त पैसे पण नव्हते. आम्ही तरुण होतो आणि आमचं नाव आणि प्रसिद्धी मिळवण्यासाठी स्ट्रगलसुद्धा करत होतो. त्यावेळी स्मार्टफोनसुद्धा नसायचे. त्याचबरोबर आलियाला प्लेरूममध्ये ठेवायचं म्हटलं तर प्लेरूमसुद्धा नसायच्या. अगदी सामान्य आयुष्य आम्ही जगत होतो. त्याचबरोबर सोनी राजदान यांनी आलियाचं कौतुकसुद्धा केलं आहे. त्या म्हणतात, आलिया आता ज्या पोझिशनला आहे त्याचं मला खूप कौतुक आहे. राहाला ती सगळ्या गोष्टी देऊ शकते ज्या गोष्टी मी आलियाला देऊ शकलो नाही. आलिया भट्ट हिने रणबीर कपूर याच्याशी लग्न केलं आणि सहा नोव्हेंबर दोन हजार बावीसला त्यांना एक मुलगीसुद्धा झाली. या मुलीचं नाव राहा असं आहे. सोनी राजदानची ही कहाणी तुम्हाला कशी वाटली नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि अशाच इंटरेस्टिंग स्टोरीजसाठी my Mahanagar Maniniला जरूर सबस्क्राईब करा.